आगामी loksabha निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकीय वातावरण अधिकच तापू लागले आहे. kolhapur जिल्ह्यात loksabha, विधानसभा, महापालिका असो वा ग्रामपंचायत निवडणूक, या निवडणुकांमध्ये बंटी आणि मुन्ना चा सामना ठरलेलाच असतो. त्यातच आता आगामी loksabha निवडणुकीवरून बंटी आणि मुन्ना पुन्हा एकदा आमने सामने येण्याची शक्यता आहे. थेट पाईपलाईन कामाची पाहणी करण्यास गेलेल्या राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी काँग्रेसचे नेते satej patil यांच्यावर जोरदार निशाणा साधला. महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबतही काँग्रेस आणि ठाकरे गटाचा त्यांनी समाचार घेतला आहे. तसेच त्यांनी यावेळी समरजित घाटगे यांच्या उमेदवारीबाबतही भाष्य केले. महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसकडे येते असे समजल्यावर नेत्याने आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्यांच्या गळ्यात घातली आहे. चांगली संधी येत असेल तर तुमच्यात दम नाही का, असा सवाल काँग्रेस नेत्याला करत हा नेता फसवा आहे हे जनतेला कळालेले आहे. दिलेला शब्द पाळत नाही हे जनतेला कळलेले आहे, अशा शब्दात खासदार dhananjay mahadik यांनी आमदार satej patil यांचे नाव न घेता टीका केली आहे. kolhapur आत महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असावा हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. 30 ते 35 वर्षांनी ही जागा काँग्रेसला मिळत आहे. या पाठीमागे षडयंत्र आहे हे सर्वांना ज्ञात आहे. काँग्रेसकडून गेल्या 2-3 वर्षांपासून तयारी करणारे दोघेजण इच्छुक होते. त्यामध्ये गांधी परिवाराच्या जवळ असणारे बाजीराव खाडे हे देखील 4 वर्षापासून तयारी करत आहेत. चेतन नरके यांना देखील महाविकास आघाडीने शब्द दिला होता. मूळ जागा शिवसेनेची होती, मात्र ती आता भरकटली आहे, अशा शब्दात खासदार महाडिक यांनी टीका केली आहे. विधान परिषद निवडणुकीत ते त्यांचे बंधू आणि आमदार विनय कोरे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले होते. त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता, मी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवणार नाही, पण मला बिनविरोध निवडून द्या. मात्र राजाराम कारखान्याची निवडणूकमध्ये त्यांनी पॅनल उभा करून लोकांना वाईट सांगितले. जाहीरपणे आमदार विनय कोरे यांनी ही गोष्ट जनतेसमोर सांगितले होती. त्यामुळे शब्द पलटणारा नेताही त्यांची प्रतिमा निर्माण झाली असल्याचे सांगत महाडिक यांनी निशाणा साधला.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.